Mobile आणि आई. आजचे युग फार पुढे गेले आहे. या आधुनिक युगात मातेचे ममत्व कुठेतरी कमी पडत आहे. या युगाला मोबाईल युग म्हटलं तरी चालेल, कारण या युगात सारे मोबाईलचे संस्कार मुलांवर होताना दिसतात. आजच्या काळातील आई ही मोबाईल संस्कृती घेऊन आपल्या मुलांना वाढविताना दिसत आहे. ती जास्तीत जास्त वेळ मोबाईलला देते व थोडा वेळ आपल्या मुलांना. ती आपले संस्कार विसरत चालली आहे. तिला आपल्या मुलांशी बोलायला वेळच नाही. घरातील कामं उरकून ती आधी मोबाईल बघते, मग आपल्या मुलांना. ती स्वतः अंगाई गीत विसरली. ती ऑनलाईन खरेदीच्या मागे लागली. ती स्पर्धेत उतरली आहे फॅशनच्या, हाय स्टँडर्डच्या. आईचा पदर केव्हाच हरवला आहे. मुलांचं रडणं तिला नकोसं झालं आहे. मुलं रडली की मोबाईल हाच उपाय तिच्याजवळ उरला आहे. आई हा शब्द तिला लो स्टँडर्ड वाटतो. मम्मी, मम्मा हे तिला गोड वाटते. आजच्या काळातील आई ही नात्यांपासून अलिप्त होत आहे. ती आपल्या मुलांना कुटुंबातील सदस्यांची माहिती देणे विसरली आहे. ती स्वतःच्या जगात इतकी गुंतून जाते, तिला आपल्याला मुलं आहेत ही पण ती विसरते. एकदा सकाळी बाहेर पडली की ऑफिस करून तिच्या मैत्रिणींसोबत पार्टी करून एखादा सामाजिक कार्यक्रम आटपून घरी येते. तिला आठवतं आपलीही मुलं आहेत. फेसबुक, व्हॉट्सॲप बघण्यात व्यस्त झाली आहे. तिचं प्रेम आता एक फॅशन वाटत आहे. जगाला दाखवण्यासाठी एखाद दोन फोटो आपल्या मुलामुलींबरोबर ती काढते आणि त्याखाली लिहिते, माय एनर्जी सोर्स. ती आपल्या मुलांना फक्त एक स्पर्धक बनवत आहे. संस्कार देऊन आदर्श नागरिक घडवण्याचे ती विसरली आहे. ती जिजाऊ, सावित्रीबाई विसरली आहे. ती आम्हाला शिवबाला घडविण्यास असमर्थ आहे. आईने आईचे ममत्व जपावे. आपल्या मुलांवर जास्त लक्ष देऊन योग्य ते संस्कार करावे. त्यांना स्पर्धक न करता एक आदर्श नागरिक बनवावे. या मोबाईलच्या बाहेर एक सुंदर जग आहे, आपले कुटुंब आहे, नाते आहेत, ते जपावे व प्रेमाचे, आपुलकीचे, समाजहिताचे बीज बालमनात रुजवावे. सदरील लेखा गजानन दशरथ पोटे यांनी लिहिला आहे. ते School of Scholars, Birla Colony, Akola येथे कार्यरत आहेत. लेख आवडला असल्यास त्याला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.